अमरावती लोकसभा मतदारसंघात उमेदवार घोषित केल्यानंतरही मविआत कुरघोड्यांचं राजकारण सुरूच आहे. मविआकडून या मतदारसंघात काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंचं नाव जाहीर करण्यात आलं. मात्र महायुतीकडून जर नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झाली तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचाच उमेदवार असावा असा सूर निर्माण झाला आहे. वंचित बहुजन आघाडी देखील सांगली लोकसभा लढवण्यास तयार आहे. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून वाद सुरू आहे. सांगलीबाबत मविआचा निर्णय न झाल्यास सांगलीची जागा लढवण्यास तयार असल्याचं वंचितनं म्हटलंय. सांगलीतून 4 ते 5 इच्छुक उमेदवारांची नावं प्रकाश आंबेडकरांना पाठवण्यात आल्याचं वंचितच्या उपाध्यक्षांनी सांगितलं. गडचिरोलीतून काँग्रेसनं नामदेव किरसान यांना उमेदवारी दिली आहे. गडचिरोलीचं मागासलेपण दूर करण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं किरसान म्हणाले. गडचिरोलीतील भाजपनं ढिसाळ विकास केल्याचा आरोपही त्यांनी केला. लोकांना आमिष दाखवून मत घेण्याचा प्रयत्न भाजप करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. किरसान 27 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि उदयनराजे भोसले यांच्यातली बैठक सकारात्मक झाली. आज किंवा उद्या भाजप उदयनराजेंची उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता आहे. सातारच्या जागेवरून अमित शहांनी उदयनराजेंशी चर्चा केली. बैठकीत भाजप अध्यक्ष जेपी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. मविआचे पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकरांनी शरद पवारांची भेट घेतली. पवारांच्या मोदीबाग निवासस्थानी ही भेट झाली. धंगेकरांसोबत काँग्रेसचे मोहन जोशीही बैठकीत उपस्थित होते. राज्यातील आणखी एक पुतण्या काकाविरोधात उभा राहणार आहे. सांगोल्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांचे पुतणे संग्राम पाटील हे राजकारणात येत आहेत. त्यांनी आज शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेतली. ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. वर्ध्याचे नितेश कराळे गुरुजी आज पुन्हा पवारांच्या भेटीसाठी पुण्यात दाखल झाले. गेल्या आठवड्यातही त्यांनी पवारांची भेट घेतली होती. कराळे गुरुजी वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. पवारांनी आदेश दिल्यास ही निवडणूक लढवणार असल्याची त्यांनी माहिती दिली. अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील यांनी पुन्हा एकदा पारनेरचे आमदार निलेश लंकेंना डिवचले. आपलं काम हवेत किंवा सोशल मीडियावर नाही चालत असं म्हणत सुजय विखेंनी लंकेंवर टीका केली आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात ते बोलत होते. अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसला. माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. भाऊसाहेब कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे इथली राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे.
अचानक
पक्षश्रेष्ठींनी आदेश दिल्यास लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मला समजलं होतं ना ते इथून.